आणि प्रत्येकाला वाटतं की आपलं पण नाव यावं, आपलं पण काहीतरी व्हावं, आपण पण चेअरमन व्हावं. जर आपण विचारलं, ह्या ज्या माजी चेअरमनची नावं घेतली त्यांना विचारलं की कसा तुमचा अनुभव होता, तर सर्व सांगतील एक वर्षभर तरी माझ्या घरगुती संसाराला बाजूला ठेवून मी लायन्सला व्यतीत केलेलं आयुष्य आहे. बरोबर आहे ना? का परत डबल डबल व्हायचंय चेअरमन? व्हायचंय व्हायचंय. ज्यांना अनुभव असेल त्यांना केलंच जाईल असं मला वाटतं. अनुभवाचा फायदा व्हायला पाहिजे ना समाजाला. पण याच्यामध्ये एक एक मी मुद्दाम मगाशी गुंजोटे मॅडमचं नाव घेतलं की समाजसेवेची धुरा कधी त्यांनी खांद्यावरून खाली ठेवली नाही बरं का, कधी नाही ठेवली. पण त हयात ती तुमच्याकडे राहावी अशी आम्ही सगळ्यांनी अपेक्षा करतोय, म्हणून टाळ्या होते जरा जोरदार. त्याचप्रमाणे जे अध्यक्ष असू देत, आम्ही सदस्य असू दे, मी सुद्धा सदस्य आहे. सदस्य हे बेफिकीर असतात, काय नसतं त्यांना, मीटिंगला जायचं एवढंच असतं. पण अध्यक्ष असतो त्याच्यावरती सगळ्या जबाबदारी असतात. त्याला हा असा कार्यक्रम किंवा अशी ऍक्टिव्हिटी म्हणजे त्याला झोप नसते. आणि वरिष्ठांना काय आपण त्यांचं तोंड द्यायचं, काय उत्तर द्यायचं, कसं चॅलेंज स्वीकारायचं, हा त्याच्यावरती बर्डन असतो. आणि विशेषतः अशा कार्यक्रमामध्ये जे माजी अध्यक्ष आहेत त्यांचा सन्मान होणं हे मला फार गरजेचं वाटतं. पुढील काळामध्ये जे माजी अध्यक्ष होऊन गेलेत त्यांचा छोटी कानी का होईना सन्मान आपण घेणं, किंवा अजून कार्यक्रम होणार आहेत, अजून पुढचे नऊ दिवस कार्यक्रम आहेत, त्या नऊ दिवसामध्ये माजी अध्यक्ष आता काही हजर पण नाही आहेत, पण येतील दुसऱ्या तिसऱ्या दिवशी, त्यांचा पण सन्मान यथोचित सन्मान व्हावा असं मला तरी वाटतं. मी सगळ्यांना विनंती करतो की त्यांच्या कार्याची पोचपावती तो एकदा झाला की त्याला टाकून द्यायचा का वाघोलगे साहेब? नाही ना. तर त्याचा सन्मान होणं हे फार गरजेची गोष्ट आहे. सगळ्यांनी माना डोलवल्या आहेत म्हणजे सगळ्यांना मान्य आहे.